नमस्कार मित्रांनो. Hello everyone, welcome back to BJ's Class. Dear friends, today I am going to tell you daily use 20 sentences which are very important in our daily life. मित्रांनो, रोजच्या जीवनात वापरण्यात येणारी 20 इंग्लिश वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे. Dear friends, one thing is most important to learn English, that is practice. You have to practice in your daily routine. इंग्रजी वाक्यांचा पुन्हा पुन्हा तुमच्या संदर्भानुसार वापर करणे आवश्यक आहे. इंग्लिशमध्ये प्रनाऊन्सिएशनला खूप महत्त्व आहे, त्यामुळं तुम्ही मोठमोठ्यानं त्या वाक्यांचं प्रनाऊन्सिएशन करणं गरजेचं आहे. So without wasting time, let's start. Good morning, शुभ सकाळ. How are you? तुम्ही कसे आहात किंवा तू कसा आहेस असं पण विचारू शकतो. I am fine. मी ठीक आहे किंवा मी छान आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. Thank you, धन्यवाद. Please help me. कृपया मला मदत करा. What is your name? तुमचे नाव काय आहे? My name is Anup. किंवा तुम्ही माझं नाव, जे तुमचं नाव आहे ते तुम्ही सांगू शकता. माझं नाव अनुप आहे किंवा माझं नाव तुमचं जे असेल ते तुम्ही सांगू शकता. Where are you going? तुम्ही कुठे जात आहात किंवा तू कुठे जात आहेस असं पण आपण याला म्हणू शकतो. I am going to home. मी घरी जात आहे. See you later. पुन्हा भेटू. Excuse me. माफ करा. I don't understand. मला समजत नाही. Can you repeat? तुम्ही परत सांगू शकता का?
What time is it? किती वाजले आहेत? I am hungry. मला भूक लागली आहे. I am thirsty. मला तहान लागलेली आहे. Where is the bathroom? Bathroom कुठे आहे किंवा तुम्ही याला स्नानगृह कुठे आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. I need help. मला मदत पाहिजे. What are you doing? तुम्ही काय करत आहात किंवा तू काय करत आहेस? Let's go. चला जाऊया. धन्यवाद मित्रांनो.